आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्यापासून 28 जून पर्यंत समुद्राला मोठी भरती असणार आहे. 4.75 मीटर उंचीच्या लाटा उसळतील असं सांगण्यात आलंय. तर अरबी समुद्रात 24 ते 28 जून पर्यंत मोठी भरती आहे. यावेळेला 4.59 ते 4.75 मीटर उंचीच्या महाकाय लाटा उसळतील असं सांगण्यात येते. त्यामुळे या 5 दिवसात मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडला तर शहर जलमय होण्याची ही भीती व्यक्त करण्यात येते. तर मुंबई शहर 7 बेटांवरती वसलेलं आहे, त्यामुळे पावसाळ्यात समुद्राचा धोका कायम आहे. 2 समुद्रात एकीकडे आपण बघतोय मोठी भरती असताना पावसाळ्यात मुंबईतून जे पाणी पडतं पावसाचं, त्यात निचरा होण्यासाठी प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागतं. तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाल्यानंतर पाणी तुंबून राहतं आणि त्याचा फटका येत्या काळात बसू शकतो असे सांगितलं जात आहे.